नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 12 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 12 क्विंटल, कमीत कमी 2475, सरसंद्र 2497, जास्तीत जास्त दर 2520 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसंद्र 2050, जास्तीत जास्त दर 2101 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 20 क्विंटल, कमीत कमी 5363, सरसंद्र 5363 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 241 क्विंटल, कमीत कमी 5138, सरसंद्र 5222, जास्तीत जास्त 5307 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 41 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, सरसंद्र 7300, जास्तीत जास्त 7400 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 24 क्विंटल, कमीत कमी 7200, सरसंद्र 7245, जास्तीत जास्त 7290 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 5685 क्विंटल, कमीत कमी 7015, सरसंद्र 7230, जास्तीत जास्त 7310 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 288 क्विंटल, कमीत कमी 7176, सरसंद्र 7213, जास्तीत जास्त 7251 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 94 क्विंटल, कमीत कमी 5500, सरसंद्र 5550, जास्तीत जास्त 5600 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 7 क्विंटल, कमीत कमी 5301, सरसंद्र 5401, जास्तीत जास्त 5500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 20 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 5000 रुपये, जास्तीत जास्त 5500 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 17,275 क्विंटल, कमीत कमी 3580, सरसंद्र 3967, जास्तीत जास्त 4054 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.